त्याला वाटले होते की तो हिटलरला नियंत्रणात ठेवू शकेल, पण तो चुकला होता. एकोणीसशे बत्तीसमध्ये जर्मनीची स्थिती अत्यंत बिकट होती आणि कोणताही पक्ष स्थिर सरकार स्थापन करू शकत नव्हता. खरे निर्णय उच्चभ्रूंच्या खाजगी बैठकांमध्ये घेतले जात होते आणि या सगळ्याची सूत्रे हलवणारा माणूस होता फ्रान्झ फॉन पापेन. पापेन हा एक पुराणमतवादी खानदानी व्यक्ती, माजी चान्सलर आणि राजकारणातील एक मुरलेला खिलाडी होता. त्याला लोकशाहीचा तिरस्कार होता, पण त्याला डाव्या विचारसरणीची जास्त भीती वाटत होती. त्याच्यासाठी हिटलर हे केवळ एक साधन होते. पापेनचा असा विश्वास होता की तो हिटलरला सरकारमध्ये आणू शकेल, त्याला चान्सलर बनवू शकेल, त्याच्या भोवती पुराणमतवादी नेत्यांचा गराडा घालेल आणि आतूनच त्याचे महत्त्व कमी करून टाकेल. त्याला वाटले की हिटलर एकटा पडेल आणि मंत्री, जनरल व अध्यक्ष हिंडनबर्ग यांच्या चक्रव्यूहात अडकेल. जानेवारी एकोणीसशे तेहतीसमध्ये पापेनने हा करार घडवून आणला. हिटलर चान्सलर झाला, पण मंत्रिमंडळात फक्त तीन नाझी सदस्य होते. पापेनने स्वतः व्हाईस चान्सलरचे पद स्वीकारले, कारण त्याला खात्री होती की खरी सत्ता त्याच्याच हातात आहे. पण त्याने एक गोष्ट चुकीची ओळखली होती. हिटलरला मंत्रिमंडळावर नियंत्रणाची गरज नव्हती, त्याला फक्त वैधतेची गरज होती. एकदा का तो व्यवस्थेचा भाग झाला की त्याने कोणाच्याही कल्पनेपेक्षा जास्त वेगाने हालचाली केल्या. काही महिन्यांतच पापेनला सत्याची जाणीव झाली. ज्या माणसाला त्याने वापरात आणले, तोच माणूस आज त्याला वापरत होता. धन्यवाद.